असे आपले shahajibapupatil आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्र, आपल्या सांगोला तालुक्यातील 12 गावातील शेतकऱ्यांना एक नवा आशेचं निर्माण करणाऱ्या या उपसा सिंचन योजनेचा शुभारंभ भूमिपूजन समारंभात या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्तानं मला प्रथमतःच आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन केलं पाहिजे, धन्यवाद दिले पाहिजे की केवळ महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करण्याचा संकल्प त्यांनी जो केला आहे त्याचा परिणाम या उपसा सिंचन योजना त्यांनी पाणी मंजूर करून दिलं, म्हणून आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. मला या निमित्तानं आमचे जयाभाऊ निंबाळकर साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे की अतिशय मी म्हणून वेड्यासारखं एक विशिष्ट ध्येयानं प्रेरित होऊन आमचा राज्याचा शेतकरी या दुष्काळातून आता मुक्त झाला पाहिजे या उद्यत भावनेने त्यांनी काम सुरू केलं. मला आठवतं मी 2014-15 दरम्यान, त्याच्या अगोदर 9 साली मला वाटतं जयाभाऊ निवडून आले, त्याच्या मी गावाला गेलो होतो आणि मी पाहिलं की त्या माणदेशामध्ये दहिवडीला असे छोटे डाळिंब होते, छोटे, त्याच्यात पाणीच नव्हतं. मी जयाभाऊला विचारलं की हे कुसळाच्या शेतीमध्ये ऊस कधी पिकणार आहे? कारण ज्या एका जिल्ह्यामध्ये महाबळेश्वरला 7000 मिलीमीटर पाऊस पडतो, त्या जिल्ह्यामध्ये दहिवडीमध्ये 200 मिलीमीटर पाऊस पडतो. असं काही तंत्रज्ञान आपल्याला विकसित करता येईल का, तो पाऊस खाली आणता येईल आपल्याला? परंतु परिस्थितीच्या विरुद्ध उभं राहिले आणि प्रचंड संघर्ष जयाभाऊनी केला मी पाहिलेला आहे. आज ज्या तालुक्यात प्यायला पाणी नव्हतं, ज्या तालुक्यातले शेतकरी, त्या तालुक्यातला तरुण रोजगारासाठी बाहेर जायचा, आज त्यांच्या तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये आज 4 कारखाने झाले, साखर कारखाने. हे ते परिवर्तन आहे. पण विलक्षण धडपड. मी मंत्रिमंडळात असताना मला वाटत नाही की जयाभाऊने काही दुसरं काम सांगितलं असेल. आणि म्हणून आज तुमच्या या सांगोला तालुक्यामध्ये तोच ध्येयाने वेडा झालेला एक माणूस ज्यांनी आपल्याला राज्यामध्ये डोंगर दाखवले, झाडी दाखवली, त्या शहाजी बापू पाटलाच्या प्रयत्नानं आज सांगोला तालुका दुष्काळमुक्त होतो याचा मला अतिशय मनस्वी आनंद आहे. आज आपल्या तालुक्यात आल्यानंतर महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्यासाठी ज्यांनी अविरत प्रयत्न केले ते स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्यांच्याही स्मृतीला मी या निमित्तानं विनम्रपणे अभिवादन करतो. ही महाराष्ट्रातली काही जुनी जाणती मंडळी होती ज्यांनी या राज्यामध्ये आज शेतकरी आमचा आणि राज्यातली शेती दुष्काळमुक्त झाली पाहिजे म्हणून प्रयत्न केले. सातत्याने शासनाकडे पाठपुरावा केला, राज्य असेल केंद्र सरकार त्यांच्याकडे पाठपुरावा केला आणि आज ते दिवस आज आपल्याला पाहायला मिळतात. किती पिढ्या खपल्या माहीत नाही. आपल्या राज्यातले एक जाणते राजे त्यांनी आमच्या नगर जिल्ह्यात एकदा भाषण केलं होतं. आम्ही कुकडीचं पाणी ज्यावेळी नगरला आणायचं खाली दक्षिण भागेमध्ये, त्यांचं असं म्हणणं होतं की दुष्काळी भागाला पाणी देणं हे अजिबात व्यावहारिक नाही आहे, हे पाणी देणं परवडणार नाही आहे. असं म्हणणाऱ्या लोकांना महाराष्ट्राने किती वर्ष डोकं घेतले? का सोलापूर जिल्हा इतक्या वर्ष दुष्काळाच्या छायाखाली राहिला? तर उजनी धरण तुमच्या पायथ्याशी आलं तरी तुमच्या तालुक्याला पाणी नाही. शेवटी या निरेचं पाणी जे उपलब्ध होतं ते तुमच्या रणजितसिंह निंबाळकरांनी भांडून ते ते मिळवलं आणि त्याच्यामुळे बापू तुमच्या या सांगोला तालुक्याला पाणी उपलब्ध करण्याचं काम झालं. मुळात ज्यांना दुष्काळाच्या भागाला पाणी देणंच व्यावहारिक नाही असं ज्यांना वाटत होतं त्यांनी राज्याचं किती वर्ष नेतृत्व केलं हे मी सांगण्याची गरज नाही. फक्त तोतऱ्या फुगून पाणी येत नाही, प्रत्यक्ष काम करावं लागतं. आणि हे काम आज आपल्या या राज्यामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री करतायत. जी भूमिका देशाची आपले लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेली आहे, नदीजोड प्रकल्पाच्या निमित्तानं आज संपूर्ण देशभरामध्ये एक आंदोलन त्यांनी उभं केलेलं आहे आणि या निमित्तानं आज महाराष्ट्रामध्ये विदर्भ असेल, गोदावरी खोरे असेल, जवळजवळ आज 2 लाख कोटी रुपयाची कामं आपण हे महाराष्ट्र नदीजोड प्रकल्पातून दुष्काळमुक्त करण्याचा आपण संकल्प केलेला आहे. आणि मी आपल्याला शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की पुढच्या 5 वर्षामध्ये आपण हे राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी फार मोठी भूमिका आपण या ठिकाणी करणार आहोत. आपल्या सांगोला तालुक्यामध्ये या योजनेला फार वर्षापूर्वी मंजुरी मिळाली होती. त्यावेळी 22 गावातील 6525 हेक्टरला प्रस्तावित योजना होती. मला वाटतं त्यावेळेचा खर्च काहीतरी 73 कोटी रुपये होता. आज तुमच्या या सगळ्या योजना पूर्ण होताना जो आज आता अंदाजपत्रक तयार करण्यात आलेला आहे, आज जवळजवळ 850 कोटी रुपये खर्च येणार आहे. योजना सुरू झाली त्यावेळी किती खर्च होता? 73 कोटी. आता या 850 कोटी थांबलं पाहिजे, पण मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आता की कोणत्याही परिस्थितीमध्ये या 12 गावांचा समावेश करून ही जी 13,055 हेक्टर क्षेत्र जे आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 5,794 हेक्टर आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 6,527 हेक्टर आहे. अशा या चारही टप्प्यातील योजना मी आपल्या खात्री देऊ इच्छितो, पुढच्या 3 वर्षात आपण पूर्ण करून आपण त्या ठिकाणी दाखवू. आणि 3 वर्षामध्ये संपूर्ण या चारही टप्प्याचं पाणी आपल्या दुष्काळी तालुक्याच्या सगळ्या शेतकऱ्यांना मिळेल, याच्याबद्दल आपल्या मनामध्ये कुठलाही संदेह ठेवण्याचं कारण नाही. पण शहाजी बापूचा पाठपुरावा सातत्याने त्याच्यामध्ये त्यांची असणारी जी भूमिका आहे, अतिशय प्रामाणिक भावनेने ते त्या ठिकाणी काम करत आलेले आहेत. मला आता आमचे अधिकारी सांगत होते की नीरा देवधर, नीरा उजवा कालवा, टेंभू म्हैसाळ सांगोला शाखेमुळे आणि सांगोला उपसा सिंचन योजनेखाली सांगोला तालुका हा 100% बागायत होईल अशा प्रकारचं काम आम्ही सुरू केलंय. सगळ्यात महत्वाचं, राज्यामधला हा एकमेव तालुका हा पूर्णतः दुष्काळमुक्त होण्याचं काम आणि याचं भाग्य मला मिळणार आहे, याचा मला मनाचा अतिशय आनंद आहे.
खरं म्हणजे जयकुमारजींचा प्रचंड इच्छाशक्ती, माजी खासदार निंबाळकर साहेबांचा पाठपुरावा आणि शहाजी बापूंचा त्यासाठी असणारा समर्पित भावनेनं काम त्यामुळेच मित्र हे शक्य झालेलं आहे. आणि म्हणून मी म्हटलं, बापूंना माझं एवढंच सांगणं आहे, विरोधकांना काय टीकायची करू द्या बापू, आम्ही आमचं काम करत राहू. विरोधकांचा समाचार तुम्ही घ्यायचं काम करा, आम्ही 100% तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या मागे आहोत. आणि मला खात्री आहे की या सांगोला तालुका दुष्काळमुक्त करण्याकरता आजची जी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना जी आज कार्यान्वित होते, भूमिपूजन होतंय, त्याला कुठे पैसे कमी पडणार नाही. आज 850 कोटी रुपये खर्च येणार आहे, 100% पैसे उपलब्ध होतील. आणखीन काही पैसे लागले ते आपण आणखीन देऊ. परंतु या राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आपला नवा आशय निर्माण करायचा आहे, दुष्काळमुक्त महाराष्ट्र करायचा आहे, त्यासाठी आमचं महायुती सरकार कटिबद्ध आहे, अशा प्रकारची खात्री मी आपल्या सर्वांना देतो. मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.